स्वयंपाकात स्वादाची जान, डीएम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डीएम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डीएम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डीएम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डीएम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डीएम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या श्रीशिवप्रतिष्ठान हिंदुस्थानतर्फे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज बलिदान मासाची सांगता शनिवारी भव्य मूकपदयात्रेनं करण्यात आली. शहरातल्या मंगलधाम जवळच्या गणेश मंदिर इथून या पदयात्रेला सुरुवात झाली. शहराच्या प्रमुख मार्गावरून निघालेल्या या पदयात्रेत हजारोंच्या संख्येनं युवक, युवती, महिला आणि बालकांनी सहभाग घेतला. श्रीशिवप्रतिष्ठान हिंदुस्थान गेल्या 22 वर्षांपासून छत्रपती संभाजी महाराज बलिदान मास पाळत आहे. या महिन्याभराच्या काळात शहरातल्या 260हून अधिक ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज यांच्या पराक्रमाच्या गाथा सांगितल्या गेल्या. तसंच प्रार्थना आणि विविध सामाजिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. बलिदान मासादरम्यान अनेक युवक युवतींनी आपल्या आवडत्या पदार्थांचा त्याग केला होता. शनिवारी दुपारी वडू बुद्रुक इथून आणलेली ज्वाला पूजन तसंच छत्रपती संभाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी आमदार राहुल आवाडे, माजी आमदार सुरेश हाळवणकर, गजानन महाराज गुरुजी, रवींद्र माने, शिवाजी व्यास, पैलवान अमृतमामा भोसले, ॲडव्होकेट अनिल डाळ्या, जयेश बुगड, राजू बोंद्रे, सतीश मुळीक, बाळासाहेब ओझा, दीपक पाटील, मोहन मालवणकर हे मान्यवर उपस्थित होते. पदयात्रेच्या अग्रभागी ज्योत आणि भगवा ध्वज होता. त्यामागं शस्त्रपथक आणि हजारो धारकरी सहभागी झाले होते. ही मूकपदयात्रा चांदणी चौक, छत्रपती संभाजी महाराज चौक, शिवतीर्थ, कॉम्रेड KL Malabade चौक, महात्मा गांधी पुतळा, झेंडा चौक, श्रीमंत घोरपडे नाट्यगृह मार्गे गणेश मंदिरजवळच्या मैदानात पोहोचली. यावेळी प्रमुख वक्ते विठ्ठल जगताप यांनी छत्रपती संभाजी महाराज यांच्या बलिदानाची माहिती उपस्थितांना दिली. त्यानंतर मंत्राग्नी देऊन ज्वाला अग्निकुंडात विसर्जित करण्यात आली. यावेळी हजारो धारकऱ्यांनी अग्निकुंडाचं दर्शन घेतलं. छत्रपती संभाजी महाराजांचं सूर्यहृदय आणि ध्येयमंत्र घेऊन या कार्यक्रमाची सांगता झाली. या भव्य पदयात्रेत श्रीशिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे कार्यवाह प्रसाद जाधव, मंगेश मस्कर, सूरज इंगळे, सोमनाथ काशीद, ॲडव्होकेट समीर मुदगल, सुशांत घोरपडे, अभि शेळके, श्रीकांत पोवार, नंदकिशोर नाईक, बापू पोवार, दीपक कुंभार यासह हजारो धारकरी उपस्थित होते.